शेळीपालन हा तोट्याचा धंदा आहे मित्रांनो, असं कोण म्हणतं? ही बघा समोर आरशासारखी चमकणारी कातडी, ही फक्त उस्मानाबादी शेळी नाही तर ही आहे चालतं बोलतं ATM. 3-3 पिल्लांचा गोतवळा देणारं मशीन चालवायचं कसं याच्याविषयी आज आपण माहिती बघणार आहे. मित्रांनो नमस्कार, आज आपण आहे फडतरी नातेपुते या ठिकाणी खास उस्मानाबादी शेळ्यांच्या फार्मला व्हिजिट करण्यासाठी आलोय. बाकी माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. चला, नमस्कार सर, मला सांगा आपल्याकडे शेळ्या आणि पिल्लं किती ती, तसंच आपलं थोडंसं इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार. गाव फडतरी, नातेपुते शेजारी आहे आणि माझ्याकडे 4 शेळ्या आहेत.
बर
4 शेळ्यांची साधारणतः 11 पिल्ले आहेत आणि त्याच्याबरोबर मी 5 मेंढ्यांचं पण केलेलं आहे.
बर ठेवले. मला सांगा, हे आपलं पूर्णपणे बंदिस्त आहे, जागेवरतीच आहे.
हो हो, बंद
4 शेळ्या ही आता किती दिवसापासून आपण सुरू केले?
साधारणतः एक 6 महिने धरून पहिलीच.
6 महिने, म्हणजे हे पहिलीच बॅच आहे आपली उस्मानाबादीची. मित्रांनो शेळ्या ही खास गुणवत्तेच्या आहेत, खास साईजमध्ये आहेत उस्मानाबादीच्या, आणि विशेष 4 शेळ्यांची 11 पिल्लं इथं समोर आहे. तर अशा प्रकारे ह्यांच्याकडे आता कलेक्शन आहे. एकदम सुरुवातीच्या फेजमध्ये ह्यांचं शेळीपालन आहे, पण तरीही उत्कृष्ट आहे. तसंच मला सांगा की बाजारामध्ये आज कोणत्याही काळ्या शेळीला उस्मानाबादी शेळी म्हणून विकलं जातं. हे जे नवीन शेळीपालक आहेत, नवीन शेतकरी जो आहे, हे ज्यांना उस्मानाबादी खरेदीला इच्छुक आहेत, त्यांनी कोणते असे कॅरेक्टर बघितले पाहिजेत, काय अशी गोष्ट बघितली पाहिजे जेणेकरून त्यांचे नुकसान नाही झालं पाहिजे?
आता बघा ना सर, आपण शेळी घ्यायच्या वेळी बाजारातून फिरून अनुभव घेतला की बाजारातली जर शेळी आणली तर पाठीमाग आपण ते प्रयत्न पण केला होता की आपल्याकडे एक शेळी होती की आपण बाजारात आणून, कारण तर ती जरा ह्या वातावरणाला किंवा ह्या बंदिस्त ह्याला सेट झालेली नाही.
बरं, जागेवरती, बरोबर
आणि ही जी आपण घेतल्या ती शेतकऱ्याकडे घरी जाऊन जिथं बंदिस्त झालेले आहेत अशा ठिकाणी निवड केली तर आज आपल्याला प्रॉब्लेम असं जाणवला नाही की जे आपण बंदिस्त मध्ये जे चारा टाकल त्याला ते सेट होत्यात किंवा त्याला त्रासदायक कुठली गोष्ट नाही आपल्याला.
बरोबर, त्यानुसारच होतं.
जे आजच्या कंडिशन की निवडताना की शक्यतो शेतकऱ्यांनी किंवा घेणाऱ्यांनी चूक की बाबा बंदिस्त असेल अशीच निवडावी, बाजारातून घेण्यापेक्षा
बंदिस्त असेल, घरगुती असेल, घरगुती शेळी पालन केलेलं असेल, त्यातली शेळी निवडलेली उत्कृष्ट.
निवडावी.
मला वाटतं हेच गुपित आहे. जर मोठ्या स्केलमध्ये कोणाकोणाला खरेदी करायच्या असते त्या, आणि अशा वेळेस ते बाजारामध्ये जाऊन खरेदी करायचं रेफर करतात. कदाचित तुम्हाला किमतीमध्ये थोडाफार फरक जाणवेल ही बाजारामध्ये आणि ह्याच्यामध्ये, पण ती बाजारामधली शेळी जर तुम्हाला स्पेसिफिकली बंदिस्त शेळी पालन करायचं असतं तर इतकासा परफॉर्मन्स चांगला देणार नाही. तर घरगुती केलेलं शेळीपालन, छोटं मोठं बंदिस्त केलेलं शेळीपालन आणि ह्याच्यामधून घेतलेली पिल्लं असेल, शेळी असेल, हे चांगलं, हेच खरं गुपित राहील नवीन शेतकऱ्यांना जर उस्मानाबादी शेळी खरेदी करायची असेल तर. उस्मानाबादी शेळी त्यात एवढी चमक, म्हणजे 3-3 पिल्लं देऊन दूध उत्पादनाला चालू असून एवढी चमक असण्याचं काय खरं, म्हणजे काय देता तुम्ही त्याला, काय वेगळं औषधं, इंजेक्शन वगैरे देता का?
आता सर जर तसं बघायला गेलं तर की एवढा टेक्निकली अनुभव नाही किंवा डॉक्टरचे सल्ले एवढं काय मला म्हणावं असं एवढं वाटत नाही.
बरं
तर सध्या परिस्थिती बघितली तर तुम्ही माझ्या डाळिंबीची बाग आहे, बाजूनी साधारणतः सगळी सुबाबळ आहे आणि थोडेफार तुतीचं पण आहे नियोजन.
बरोबर बरं
तर जास्त जर बघितलं तर माझा चाऱ्यावरच फोकस आहे.
बरं बरं
आपल्या गावरान पद्धतीत आहे, आपल्या वातावरणात जे काय भेटल ते द्यायचा प्रयत्न आहे बंदिस्तमध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे बाहेरचं काय जास्त काय देतच नाही आपण.
मित्रांनो, मला ज्यावेळेस मी ह्यांच्या शेळ्या बघितल्या आणि ह्यांचं मॅनेजमेंट बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा एक प्राकर्षाने एक गोष्ट जाणवली की त्यांच्याकडे असणारा चारा. आता हे फार्म जो आहे त्यांचा अशा क्लायमेटमध्ये आहे की जिथं पाण्याची उपलब्धता खूप कमी असते, एकदम ड्राय क्लायमेट आहे. उस्मानाबादीसाठी, देशी शेळीसाठी अतिशय पोषक आहे, नो डाऊट. पण ह्यांच्यापाशी असणारं चाऱ्याचं जे उत्पादन आहे किंवा स्पेसिफिकली त्यांनी जे केले, पाठीमागं बघा त्यांची जी बाग आहे त्याच्याकडे सगळी सुबाबळ आहे. तर ह्या सुबाबळीची ही चमक आहे ना कुठल्या मेडिसिनची या ना कुठल्या इंजेक्शनची आहे. ही चमक, ही पिल्लांची संख्या, तसंच त्या पिल्लांचं दूध उत्पादन तिला असणारं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या चाऱ्यातून शक्य होतात. मी तर म्हणेल फक्त चाऱ्यातून शक्य होतात, ना की कुठल्या ह्याला मेडिसिन लागतं, ना कुठलं असं मेडिसिन बनवले गेले, ना बनणार आहे भविष्यात पण. हे जे न्यूट्रिशन आहे हे फक्त आणि फक्त चाऱ्यातून त्यांना मिळत असतं. सोबत खुराक असतो. सर मला सांगा, खुराक काय दिला जातो यांना?
खुराक आपला शेंगदाणा पेंड आणि गोळी पेंड, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय
आणि शेंगदाणा पेंड, गोळी पेंड आणि काय प्रमाण असेल साधारण?
साधारणतः ह्याला 250 ग्रॅम प्रति
250-300 ग्रॅम, अर्धा किलोच्या आत बाहेर एका शेळीला खुराक जर 3 पिल्लं आहेत तर.
देतो.
पण चाऱ्याची उपलब्धता ह्यांच्याकडे हाय प्रोटीनवाला तुती सुबाबळ आता सध्या ह्यांच्याकडे जास्त प्रमाणामध्ये आहे आणि हिरवा मक्का, कुठलीही खास गोष्ट नाही. त्याच्यामध्ये ह्या मोठ्या साईजच्या उस्मानाबादी 3 पिल्लं, त्यांचं दूध उत्पादन हे सगळं शक्य होत आहे. आपल्या शेळीला 3 पिल्लं होणं खरं तर आनंदाची गोष्ट असते, पण ह्याच्यात ही 3 पिल्लं जगवणं, योग्य वजनवाढ मिळवणं ही लई क्रिटिकल गोष्ट असते. तर आपल्या पिल्लांमध्ये मरतूक कमी होण्यासाठी किंवा ही 3-3 पिल्लं पोसण्यासाठी, जगवण्यासाठी काय उपाययोजना केली जाते?
सकाळचं उठल्यानंतर ह्यांना आपण सेपरेट कप्पा केलेला आहे, त्या कप्प्यामध्ये हा कप्पा आहे त्यामध्ये स्वतंत्र केलेला आहे आणि सकाळचं त्यांना वल्ला चारा झाडपाल्याचा बांधतो आणि हे पेंडीसाठी आपण थोडक्यात केलेलं आहे, त्याच्यामध्ये दिवसभर
पिल्लांचा स्वतंत्र कप्पा आपण घेतला, हा झाडपाला आपण बांधून ठेवतो, बरोबर. छोटे फेडर केलेत आणि ह्याच्यात मुबलक प्रमाणामध्ये खुराक दिला जातो.
दिला जातो.
हे बघा मित्रांनो, आताही त्यांच्याकडे गोळी पेंड, मका भरडा आणि शेंगदाणा पेंड असा खुराक अवेलेबल आहे. आता ह्या पिल्लांची खायची कॅपॅसिटी छोटी आहे, 50 ग्रॅम 100 ग्रॅमच्या आत बाहेर हे जास्त खाणार नाहीत. पण असं जर दिवसभर अवेलेबल असलं तर ते थोडं थोडं खाऊन खायला शिकणार आहेत आणि त्याच्यामुळे ही चमक आहे. तसंच त्यांचं मत आहे की आम्ही फक्त संध्याकाळी आईंपाशी सोडतो, दिवसा पुन्हा साईटला दिवस. तर पिल्लांच्या व्यवस्थापनाचे ह्याच गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत की आपलं जन्मल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये पिल्लू हे स्वतंत्र पाहिजे, त्याच्यासाठी स्वतंत्र कप्पा पाहिजे. हे खाद्याचे नियोजन असे जे फीडर हे मला वाटते 2.5-3 इंची पाईपीचंच केलेलं आहे ह्यांनी, योग्य उंचीवरती करून ठेवलं की हा आपला खुराक नाश होत नाही, खराब होत नाही.
हां हां हो हो ते
आणि 2 टाईम झाडपाला बांधून ठेवला, याच्या व्यतिरिक्त काय नाही. पिल्लं एकदम छान सुंदर आहे, 1.5 ते 2 महिन्याची, काय 1.5 महिन्याची, काय 2 महिन्याची. आणि प्रत्येक पिल्लू म्हणजे ह्यातली 2च पिल्लं 2 मधली, ती 9 पिल्लं ही 3-3 मधली, एका शेळीला 3-3 झाली. मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर 4 शेळ्यामध्ये 11 पिल्लं, not a joke. ती सांभाळणं, ती वाढवणं आणि ही गुणवत्ता नक्कीच उस्मानाबादीमध्ये आहे, आपल्या देशी शेळीमध्ये आहे, आपल्या उस्मानाबादीमध्ये आहे. पण ह्याच्यामध्ये खरेदीपासूनचं नियोजन आपलं बऱ्याचशा वेळा चुकतं. जसं आता ह्या सरांनी सांगितलं की आपण बाजारामधून जर खरेदी केला, तिची ना हिस्ट्री आहे आपल्याकडे, ना तिच्या एक चरायच्या तिच्या खाद्याच्या सवयी एक वेगळ्या आहेत.
तर ती जर शेळी नेली आणि डायरेक्ट आपण बंदिस्त केली तर पाहिजे असा परफॉर्मन्स आपल्याला नक्कीच मिळणार नाही तिच्यापासून आउटपुट. जर कोणाला उस्मानाबादी करायचं असेल, काही सिलेक्ट करायचं असेल, सिलेक्शन छोट्या पिल्लामध्ये पाठीमध्ये करा आणि त्यातही अशी घरगुती सांभाळलेली शेळी बघा किंवा बंदिस्तमधील उस्मानाबादी बघा. सरांकडे काही आत्ता सध्या तर विक्रीला काय नाही, पण 2 महिन्यामध्ये मिळतील कदाचित. पाटी वगैरे आहेत आपल्याकडे विक्रीला, 1-2 महिन्यामध्ये मिळतील.
हो आहे.
त्यांचा स्क्रीनवरती नंबर देतोय, त्याच्यावरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता, जास्तीची माहिती घेऊ शकता. नातेपुते ह्या जवळच्या आसपासच्या भागामध्ये जर तुम्ही असाल कुठे तर एकदा येऊन व्हिजिट करा. समोर प्रत्यक्षात पिल्लं शेळ्या बघा. उस्मानाबादी शेळी कशाला म्हणतात तिथं मी म्हणेल की नक्की येऊन तुम्ही बघा. ह्यांच्याकडे असणारे 2-3 ज्या शेळ्या आहेत, एक्सलंट शेळ्या, ज्या साईजमध्ये, ज्यांची कॅरेक्टर वाईज कशा असली पाहिजे, किती उंची असली पाहिजे. उगाच काळ्या शेळीला उस्मानाबादी म्हणणं खरं चुकीचं राहील. उस्मानाबादी काय आहे म्हणजे अगदी बिटलच्या तोडीची उस्मानाबादी, साधारण 35-36 उंची असणारी उस्मानाबादी, घरगुती बंदिस्त पूर्णपणे. आपण इतर साऱ्या ब्रीडच्या पाठीमागे लागता, कदाचित आपण आपलं देशी ब्रीड विसरत चाललोय का? जे आपले आपल्या वातावरणात वाढलेले, आपल्या वातावरणात टिकणार आहे, हे विसरतोय का, ह्याचा नक्कीच विचार करा. शेळीपालनात मित्रांनो लाखो रुपये आहेत. एका ठराविक स्टेजनंतर तुम्ही जर योग्य दिशेने ह्याच्यामध्ये काम केलं तर, त्यामुळे ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करा. जास्त माहितीसाठी, पिल्लांच्या इन्क्वायरीसाठी सरांना एकदा तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.